सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर शहरासह तालुक्यात घरोघरी आणि विविध सार्वजनिक मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन झालंय. ढोलताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात थाटात बाप्पांचे आगमन ठिकठिकाणी सुरू आहे. तर भाविक भक्ती भावात नाहून निघाले असल्याचं दिसत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत मूर्तिजापूर शहरासह तालुक्यात सार्वजनिक गणेशोत्सवाचा आज पहिला दिवस आहे. उत्सव मूर्ती आता थाटात त्यांच्या स्थापना ठिकाणी पोहोचत आहे. त्या ठिकाणी विधिवत प्राण प्रतिष्ठापना करण्यात येईल. राज्यात आज घरोघरी आणि विविध मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन झालंय. ढोलताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात थाटात बाप्पांचे आगमन ठिकठिकाणी सुरू आहे. मानाच्या गणपतीचे आगमन सोहळ्याची शहरामध्ये धूम सुरू आहे. भाविक भक्ती भावात नाहून निघाले असताना दिसत असून अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात एकशे शहाऐंशी गावांपैकी एकाहत्तर गाव एका गाव एक गणपती संकल्पना राबवण्यात आली आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत सर्वाधिक म्हणजेच एक्केचाळीस गावात एक गाव एक गणपती, तर माणा पोलीस स्टेशन अंतर्गत सव्वीस गावात व मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत तीन गावात एक गाव एक गणपती संकल्पना राबवण्यात आली आहे. गणपती उत्सव शांततेत व सुरळीत पार पडावा याकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे व माना पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश नावकार यांच्या मार्गदर्शनात तालुक्यात दहा पोलीस अधिकारी, नव्याण्णव पोलीस अंमलदार यांच्यासह एस आर पी एफ चे बावीस जवान तर होमगार्डचे एकशे एक जवान तैनात करण्यात आले. जागर जनस्थानसाठी ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.